बडनेरा नवी वस्ती परिसरात समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या पुनराकृती पुतळ्यामागे रस्त्यावर साचत असलेल्या पाण्यामुळे स्मारकाची अवहेलना होत होती. अखेर समितीच्या मागणीवरून व BCN न्यूजच्या सतत पाठपुराव्याने रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. बडनेरा समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनराकृती पुतळ्यामागे खड्डा निर्माण झाला होता. त्यामुळे पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचून तलावाचे स्वरूप येत होते व या घाण पाण्यातून वाहने जात असताना साचलेले पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर उडत असल्याने पुतळ्याची अवहेलना होत होती. या संदर्भात समितीच्या वतीने अनेकदा लेखी व तोंडी निवेदन देण्यात आले होते. या गंभीर बाबीची दखल घेत BCN न्यूजने वारंवार बातम्यांच्या माध्यमातून पाठपुरावा केला होता. दरम्यान नवनियुक्त मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी बडनेरा शहराचा आढावा घेतला असता त्यांच्या ही गंभीर बाब लक्षात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील रस्त्याचे काम तातडीने करण्याचे सक्त आदेश झोन क्रमांक 4चे मनपा सहाय्यक उपायुक्त धनंजय शिंदे यांना दिले
असल्याचे समजते.
त्यानुसार रस्त्याचे कामाला सुरुवात करण्यात आली. याबाबत स्मारक समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया BCN न्यूजजवळ व्यक्त करून BCN न्यूजचे आभार मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे जे सचिव आहेत सिद्धार्थ बनसोड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागे मोठ्या प्रमाणात पाणी साचत होतं, मोठा खड्डा झाला होता आणि त्यांनी वारंवार पाठपुरावा केला. महानगरपालिका असू दे, BNC असू दे, यांच्याशी संपर्क साधून हा खड्डा बुजवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी आज त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं दिसत आहे. सिद्धार्थ भाऊ, काय सांगणार या संदर्भात, आपण काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
मी सर्वात प्रथम अभिनंदन, त्याचा आभार व्यक्त करतो की आम्ही वारंवार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागची जी साईड आहे त्या साईडला जो तलावाचं स्वरूप आलं होतं, ज्यामुळं ह्यावरून वाहनं याच्या गाडी आपल्या त्या पाण्यावरून जात होते आणि तो चिखल पुतळ्याच्या परिसरामध्ये जास्त प्रमाणात उडत होतं. याबद्दल आम्ही वारंवार संबंधित प्रशासनाला ह्या बाबतीत कळवलं, परंतु त्यांनी कोणत्या प्रकारची कारवाई ह्या सध्या केली नव्हती. परंतु ज्या ज्या वेळेस आम्ही याचा पाठपुरावा केलं, समितीच्या माध्यमातून उभी होती आणि त्याच्या बातम्या त्यांनी प्रकाशित केल्या आणि ते प्रशासनापर्यंत पोहोचवल्या. याबद्दल नुसतं मनापासून समितीच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि बडनेरा शहराचे जे प्रतिनिधी आहेत आमचे, त्यांनीसुद्धा मच्छिंद्रभाऊ भटकर म्हणून त्यांनीसुद्धा आम्हाला यामध्ये ह्या कामात आणि ह्या चांगल्या कामामध्ये त्यांनी जो सहकार्य केलं त्यांच्यासुद्धा मी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे, परंतु ते सौंदर्यीकरण काम असताना सुद्धा त्यामध्ये काही तफावत आणि काही अनियमितता त्याच्यामध्ये दिसून आली आणि त्या कामाची पाहणीसुद्धा मनपा आयुक्तांनी केलेली आहे. आम्ही काही दिवसातच मनपा आयुक्तांना सुद्धा ह्या आणि बडनेरा शहराला आणि जिल्ह्याला सुद्धा न्याय मिळवून देतील आणि त्याच मताचे आम्ही असल्याकारणाने भारतीय संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या विचाराला अनुसरून आपण कार्य कराल. जय भीम, जय भारत, जय संविधान.
अशाच ताज्या व नवीन घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.